झाला का रे बाबा चाय नाश्ता की झाला ना म्हणलं तुमचा सगळ्याचा?
झाला म्हणलं साहेब, चाय झाला, नाश्ता झाला, कोणी म्हणलं जेवण बी करून आलं. हा आता करा म्हणलं आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करा. ठीक आहे, आता कोण बनेगा करोडपती ह्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आता. ठीक आहे ना? तर सगळ्यात पहिलं काकाजी, तुम्ही टोपीवाले काकाजी, तुम्हाला प्रश्न विचारतो 5000साठी. ठीक आहे ना? म्हटलं साहेब विचारा म्हणलं, प्रश्न विचारा. काकाजी तुमच्यासाठी 5000चा पहिला प्रश्न, भारतातील किती टक्के लोक शेती करतात? साहेब प्रश्नाचं उत्तर आहे म्हटलं भारतातील 75% लोक शेती करतात. नाही हो काकाजी, उत्तर चुकलं आहे म्हणलं तुमचं. भारतातील 75% लोक शेती नाही करत, फक्त 58% लोक म्हणलं भारतातील शेती करते. हा 5000 हुकले म्हणलं तुमचे, गेले 5000.
काय का शांताराम काका गेले म्हणलं पाण्यामध्ये 5000 रुपये. मला माहित होतं मला या प्रश्नाचं उत्तर. साहेबांना जर मला विचारलं असतं तर म्हणलं 5000 रुपये भेटले असते त्या मायावीन.
ठीक आहे, आता समोरचा प्रश्न म्हणलं तुमच्यासाठी भाऊ, टकलू भाऊ तुमच्यासाठी प्रश्न आहे. हा उत्तर दिलं तर 10,000 रुपये भेटून म्हणलं तुम्हाला.
ठीक आहे म्हणलं साहेब, प्रश्नाचं उत्तर दिलं तर 10,000 रुपये आहे ना? हा ठीक आहे ठीक आहे, विचारा मला प्रश्न विचारा.
टकलू भाऊ ह्या तुमच्यासाठी प्रश्न सांगू राहिलो आहे, उत्तर द्या म्हणलं 10,000 रुपये घेऊन जाय. भारतातील प्रमुख खाद्यपीक कोणते आहे? सांगणार पहिले का जबरे, आता प्रश्नाचं उत्तर सांगणार का? भारतातील प्रमुख खाद्यपीक कोणते आहे म्हणते विचारला आहे तुला प्रश्न, उत्तर सांग ना आता, 10,000 पाहिजे तुले, सांग म्हणलं आता उत्तर बरोबर.
शांताराम काका मला माहीत आहे म्हणलं या प्रश्नाचं उत्तर, 12वी झाली म्हणलं माईवाली. हा मला समजत नाही का? हा साहेब मी काय म्हणतो, हा भारतातील प्रमुख खाद्य पीक आहे म्हणलं तांदूळ. तांदूळ, हा तांदूळ आहे तांदूळ.
एकदम बरोबर म्हणलं टकलू भाऊ, उत्तर बरोबर आहे तुमचं, भेटले म्हणलं तुम्हाला 10,000 रुपये. भारतातील प्रमुख खाद्यपीक तांदूळच आहे, बरोबर आहे बरोबर आहे. जमलं रे मायाबीन जबरू, हा 10,000 भेटले रे म्हणलं जे माय तुले. हा उत्तर बरोबर दिलं म्हणलं तुला. हा किती शिकला आहे बे तू? हा तुला सगळ्या प्रश्नाचे उत्तर माहीत आहे. मायाबीन बनशी का म्हणलं करोडपती?
शांताराम काका मायवाला शिक्षण अजून गावात कोणालाच माहीत नाही आहे. मी डबल डिग्रीचा माणूस आहे, MA MCom झालाय म्हणलं मायवालं, PhDचा माणूस आहे मी, PhDचा माणूस. हा समजला का तू? हलक्यात नको घेत जाऊ म्हणलं मला.
पाहतो म्हणलं जबऱ्या, तू डबल डिग्रीचा माणूस आहे का झिरो डिग्रीचा माणूस आहे? आता हे किती उत्तर देतो प्रश्नाचे तर पाहूनच घेतो ना.
हो म्हणलं शांताराम काका, पाय मी कसा करोडपती बनतो तो आज.
चला आता समोर कोण आहे? कोटवाले भाऊ म्हणजे सरपंच साहेब. आता तुमच्यासाठी म्हणलं तिसरा प्रश्न, हा 25,000साठी, ठीक आहे ना? हो म्हणलं साहेब, विचारा म्हणलं प्रश्न. सांगा मग सरपंच साहेब, भारतातील कोणत्या राज्यात गव्हाचे उत्पादन सर्वात जास्त होते? हो का जबऱ्या, भारतात कोणत्या राज्यात म्हणलं गव्हाचं उत्पन्न जास्त होते? हो सरपंच साहेब, दुसऱ्याला तुम्ही प्रश्नाचं उत्तर नाही विचारू शकत. तुम्हाला जर नाही येत असाल कॅन्सल करा, मग येत नाही म्हणून सांगून द्या.
मी सांगू का साहेब? हा मी सांगू का म्हणलं?
अरे टकलू भाऊ, त्याच्या प्रश्नाचं उत्तर तेले सांगू दे, त्याच्यानंतर जर तेले आलं नाही तेव्हा तू सांगजो. साहेब मला तेवढं तर कन्फर्म माहित नाही आहे, पण भारतात म्हणलं सगळ्यात जास्त गव्हाचे उत्पन्न पंजाबमध्ये होते, पंजाबमध्ये. काय म्हणलं सरपंच साहेब, पंजाब चुकीचं उत्तर आहे. कोण सांगू शकता म्हणलं उत्तर?
काय मी सांगतो म्हणलं उत्तर, उत्तर प्रदेशमध्ये गव्हाची पिके भारतात जास्त होते.
हो म्हणलं टकलू भाऊ, उत्तर म्हणलं तुमचं बरोबर आहे. सगळ्यात जास्त भारतातील गव्हाचं उत्पादन उत्तर प्रदेशमध्ये होते. हे म्हणलं 25,000 म्हणलं तुमचे, 25,000 तुम्ही जिंकले म्हणलं. काय खाऊन आला बेले का जबरे, सगळे म्हणलं प्रश्नाचे उत्तर देऊ राहिले का तू?
शांताराम काका तुला सांगितलं आहे ना मी PhD आहे म्हणून, डबल डिग्रीचा माणूस आहे, MA MCom झालेला माणूस आहे म्हणलं. गावात कोणालाच माहित नाही, आज माहीत उराला आहे.
चला आता समोर कोण बसला आहे? फेटवाले भाऊ, तुमच्यासाठी प्रश्न सांगू राहिलो आहे. हा 35,000साठी म्हणलं तुमचा हा प्रश्न, किती रुपये? 35,000. ठीक आहे म्हणलं साहेब, विचारा म्हणलं प्रश्न.
सांगा मला आता फेटवले काकाजी, तुमच्यासाठी हा प्रश्न. भारतातील कोणत्या राज्यात भुईमुंगचे उत्पादन सर्वात जास्त होते? 35,000साठी हा प्रश्न आहे. साहेब, प्रश्नाचं उत्तर तर माहित नाही ना हो. हा काय करता आता, शेतकरी माणसं आहे बुवा आपण, पण तेवढं माहित नाही ना आता, प्रश्नाचं उत्तर तर माहित नाही आपल्याला. ठीक आहे, फेटवले काकाजीले प्रश्नाचं उत्तर माहित नाही आहे म्हणते. कोणी आहे का मला इथं सांगणार इच्छुक आहे का? कोणाला माहित आहे का प्रश्नाचं उत्तर? सांगा लवकर, 35,000साठी आहे. सांगा सांगा, उत्तर सांगा. सांग ना बिले का जबरे, PhD झालाय म्हणतो ना तू, डबल डिग्रीचा माणूस आहे ना, MA MCom झालाय म्हणतो, मग ह्या प्रश्नाचं उत्तर दे ना बे. 35,000 पाहिजे ना तुला, 35,000. देवलाल भोले नाही आले या प्रश्नाचं उत्तर. तू सांग, सांगता का? अहो, सांगा मला टकलू भाऊ, काही टेन्शन नाही. ज्याला काही उत्तर आलं नाही तुम्ही जरी सांगितलं तर तुम्हाला मला हे पैसे भेटन. सांगा सांगा, येते का?
तर साहेब मला कन्फर्म तर माहीत नाही आहे ह्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे, तरी मी वाचलं होतं पुस्तकामध्ये. मला असं वाटते गुजरात आहे मला साहेब. गुजरातमध्ये सगळ्यात जास्त भुईमुगचं पीक होते. हा आहे का मला बरोबर?
हो म्हणलं टकलू भाऊ, हे उत्तर म्हणलं तुमचं बरोबर आहे. हे म्हणलं 35,000 म्हणलं तुमचे बिलकुल ना बरोबर आहे. हो बिले का जबरे, हे उत्तर बरोबर आहे म्हणते. बाई काही कॉपी फॉपी तर नाही करू राहिला बे, काही पाहू राहिला का मला कायच्यातून?
शांताराम काका, आता हे उत्तर काही मला माहीत होतं नाही, पण अंदाजी टोला मारून दिला मी ना गुजरात होय म्हणून. हा लागून गेला अंदाजी टोला, तर माईवाली कोणती गलती आहे अंदाजी टोला लागला तर?
चला आता समोर कोण आहे? बाबाजी, तुम्हाला विचारू का प्रश्न? येईन का मला प्रश्नाचं उत्तर? अरे बाबा काय विचारता हो, हा आता काय शेतकरी माणसं, आम्हाला काय येणार आहे ते, अंगठा बहादूर माणसं आहे आम्ही. नाही नाही, समोरच विचारा म्हणलं तुम्ही, आम्हाला काही येत नाही म्हणलं ते. ठीक आहे, बाबाजी नाही म्हणून राहिली आहे, प्रश्न विचारू नका म्हणते बाबाजीले. तुम्ही म्हणलं पैजामे भाऊ कोटवाले, तुम्हीच मागचे, तुम्हाला विचारू का? अहो साहेब विचारू नाही तर का आता, मी बी PhD झालेला माणूस आहे ना, विचारा ना मले. चला सांगा म्हणलं आता पैजामे भाऊ, तुम्हाला म्हणलं या 50,000साठी प्रश्न आहे. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला 50,000 रुपये भेटन. ठीक आहे, विचारतो आता. म्हणलं साहेब विचारा म्हणलं लवकर, 50,000 रुपये पाहिजे म्हणलं मला, विचारा विचारा. चला ठीक आहे, भारतातील कोणत्या राज्यात काजूचे उत्पादन सर्वात जास्त होते? सांगा लवकर.
सांगा आता शिवलाल भाऊ, सांग मला, PhD झालाय म्हणतो तू, सांग आता भारतात कोणत्या राज्यात म्हणलं काजूचे उत्पादन जास्त होते? मला तर माहीत आहे बाबा, मला तर 50,000 भेटतेस. सांग मला आता तू.
सांगा पाहिजे मला भाऊ, सांगा मला आता, PhD झाले म्हणता ना तुम्ही, सांगा ना आता भारतात म्हणलं कोणत्या राज्यात काजूचे उत्पादन जास्त होते? सांगा लवकर आता, 50,000 पाहिजे ना? म्हणलं साहेब मला माहित आहे म्हणलं, कर्नाटकमध्ये जास्त काजूचे उत्पादन होते, बरोबर आहे ना? द्या म्हणलं 50,000 द्या. अहो, काय म्हणलं भाऊ, काही बोलू राहिले का हो तुम्ही? कर्नाटकमध्ये म्हणलं कुठं काजूचं उत्पादन आलं आहे हो? हा काय मंत्र मारू राहिले, टोपीवर टोपी देऊ राहिली आहे का 50,000साठी? हा 50,000 पाहिजे म्हणून काही बोलू राहिले का तुम्ही?
अहो साहेब मी सांगू का म्हणलं 50,000साठी ह्या प्रश्नाचं उत्तर मी सांगू का?
बाबा टकलू भाऊ, मला माहित आहे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सांगू शकता म्हणून, पण कसं आहे, दुसऱ्याला बी चान्स द्यायचा आहे ना आपल्याला. हा तर सांगा मला भाई, कोणी आहे का मला तिकडे मागचे? हा सांगू शकता का प्रश्नाचं उत्तर? नाही तर मग टकलू भाऊ आहेस सांगणारा. अहो साहेब <coughs> मी का म्हणतो, गावातल्या लोकांना कोणालाच माहित नाही ना हो हे प्रश्नाचे उत्तर. गावातले लोक करतेच का हो, शेणपुंजा करते, वावरात जाते, बकऱ्या पाणी पाजते, बैल पाणी पाजते, बैल चारते, एवढंच काम आहे ते. नाही येत प्रश्नाचं उत्तर. मायावाला झबरुलेच येते, विचारा त्या मायावाला झबरुले विचारा.
सांगू का हो साहेब, सांगू का म्हणलं प्रश्नाचं उत्तर सांगू का? 50,000 पाहिजे मला. हा सांगू का?
सांगा म्हणलं भाऊ, टकलू भाऊ, आता तुम्ही सांगा मला, आता कोणी सांगायला तयार नाही ना, मग कोणाला येऊन नाही राहिले. सांगा मग आता प्रश्नाचं उत्तर सांगा 50,000चं होय.
अहो साहेब, एवढ्या सोपी प्रश्नाचं उत्तर लोकायला आलं नाही म्हणलं माझ्या गावातल्या काही माणसं होय का हे? हा, आपण कोणत्या राज्यात राहतो? महाराष्ट्रात. हा, मग महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काजूचे पीक होते, उत्पन्न होते, तेवढे माहीत नाही यायले.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काजूचे उत्पादन होते, बरोबर आहे ना?
हो म्हणलं साहेब, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये काजूचे उत्पादन होते, हेच म्हणलं माझ्यावाला उत्तर आहे.
बिलकुल मला टकलू भाऊ, बरोबर आहे मला तुमची गोष्ट. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त काजूचे उत्पादन होते, बरोबर आहे, your right. 50,000 हेही तुमचेच. अबे लेकाचे अबऱ्या, सगळ्याच प्रश्नाचे उत्तर तूच सांगू राहिला आले का? हा, एवढे पैसे म्हणलं तूच घेशील का? आम्हाला एक प्रश्नाचं उत्तर नाही उरायला आहे. मग इथं काय आम्ही का हजामत करायसाठीच बसलोय का बे?
शांताराम काका, आता सगळेच म्हणलं साहेब प्रश्न विचारू राहिले, आता एकाला उत्तर नाही राहिलं प्रश्नाचं, तर मला तर उत्तर द्यास लागेल ना.
अहो साहेब, काय म्हणलं हे कोण बनेगा करोडपती अशी स्पर्धा नाही पाहिजे बा आपल्याला. आपल्याला पाहिजे म्हणलं कॅम्प्युटर पाहिजे म्हणलं समोर. तशी असन स्पर्धा तर घ्या म्हणलं समोर, नाही तर म्हणलं हे काही दम नाही म्हणलं याच्यात, आम्हाला आवडत नाही. हो म्हटलं साहेब, बरोबर आहे म्हणलं शांताराम भाऊचं. हे काय म्हणलं करोडपती ऑफलाईन ते बुकामधून वाचू राहिले तुम्ही प्रश्न आणि आम्हाला उत्तर विचारू राहिले, हे आम्हाला असं नाही येत. डायरेक्ट म्हणलं कॅम्प्युटर लावा म्हणलं समोर, एक कॅम्प्युटर आम्हाला दाखवा आणि एक कॅम्प्युटर तुम्ही पहा, त्याच्यात म्हणलं ते कोण बनेगा करोडपती म्हणजे कसं राहते तसंच पाहिजे आपल्याला, हे असं काही जमत नाही. हो म्हटलं साहेब, एक कॅम्प्युटर तुमच्याकडे ठेवा आणि एक कॅम्प्युटर आमच्याकडे ठेवा, अशी कोण बनेगा करोडपती अशी स्पर्धा पाहिजे आपल्याला, असं नाही जमत म्हणलं हे ऑफलाईन फॉफलाईन काही नाही, काही दम नाही याच्यात. अरे बाबा, आता कसं आहे तुम्हाला समजत नाही होतं बाबा ते डायरेक्ट मला कॅम्प्युटरमधून, म्हणून हे पुस्तकातून वाचून म्हणलं तुम्हाला प्रश्न विचारू राहिला आहे. हा, तर ते म्हणलं तुम्हाला जमून नाही राहिला आहे, तर ठीक आहे, आता कॅम्प्युटरची व्यवस्था करून पाहतो, त्याच्यानंतर पाहू काय आहे तर.
अहो पण साहेब, हे मी प्रश्नाचे उत्तर दिले त्याचे पैसे म्हणलं कोण देईन? हा, हे चार प्रश्नाचे उत्तर दिले आहे मी ना, एक 5,000चं, एक 10,000चं, एक 25,000चं, एक 35,000चं, एक 50,000चं उत्तर मी दिले ना, मग तेवढे रुपये द्या बा मला.
अरे बाबा टकलू भाऊ, आता तुम्ही जे पैसे मागू राहिले आहे ते तुम्हाला आता लगेच थोडी भेटणार आहे. हा, हे तुम्हाला म्हणलं कंपनी द्या लागेल पैशासाठी, तुरंत का बॅगमध्ये भरून आणले की नाही पैसे? आता तुम्ही विनर झाले ते मला माहीत आहे. आता कोणालाच प्रश्नाचे उत्तर नाही उरले, तुम्ही दिले, मग आता तुम्ही विनर झाले ना.
अहो तर साहेब, आता हे पैसे घ्यायसाठी मला कुठे यायला लागेल? आम्हाला मुंबईला यायला लागेल का?
टकलू भाऊ, तुम्हाला कुठं यायची गरज नाही आहे. जेवढे तुम्ही पैसे जितले आम्हाला उत्तर सांगून, तेवढे पैसे एका लिफाफ्यामध्ये भरून पोस्टानं डायरेक्ट मला तुमच्या पत्त्यावर येऊन जाईल 8 दिवसात.
अहो साहेब, आता पोस्टानं म्हणलं तुम्ही लिफाफामध्ये ते पैसे पाठवाल, एखाद्या म्हणलं मधातल्या मधातच म्हणलं तिकडे गायब झाले तर मग कोण का करन?
अरे बाबा टकलू भाऊ, तुम्ही काहून समजत नाही? नाही होत ना काय, तुम्हाला 8 दिवसात पैसे भेटले म्हणजे झालं, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले?
हा ठीक आहे म्हणलं साहेब, ठीक आहे, 8 दिवसात ना, बिलकुल बिलकुल.
चला मग आता कोण बनेगा करोडपती कार्यक्रम इथंच खतम करून टाकू आपण आता. याच्यानंतर जेव्हा काही आपल्याला कोण बनेगा करोडपती कार्यक्रम घ्यायचा राहील तुमच्या गावात, तेव्हा म्हणलं कॅम्प्युटर आणि म्हणलं दोन, एक तुमच्या समोर एक माझ्यासमोर, ठीक आहे ना? हो म्हणलं साहेब, बरोबर आहे म्हणलं. कॅम्प्युटर आणजा म्हणलं, तेव्हा काही मजा येईल म्हणलं ते कोण बनेगा करोडपतीमध्ये, अशानं काही जमत नाही ते, असं काय मजा नाही येत ते. ठीक आहे मग चला आता चालतो मग. हा हो चला ना, आता काय करता मग आता इथं बसून चाय पाणी की घेता काय का निघता म्हणलं डायरेक्ट? नाही म्हणलं काकाजी, आता काही चाय पाणी नाही घेत, आता डायरेक्ट म्हणलं रेल्वे स्टेशनवर जातो, तिथून बसतो, बरं डायरेक्ट म्हणलं आपल्या घरी. हो ठीक आहे मग निघा मग आता तुम्ही, थांबून काही फायदा नाही आहे, निघा निघा.